अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त सायकल स्पर्धा, सायकल स्वारांचे नीरा येथे विद्यार्थ्यांनी केले स्वागत. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त पुणे ते बारामती असं सायकल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेतील स्पर्धकांचं पुरंदर तालुक्यातील नीरा येथे मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं. नीरा येथील शालेय विद्यार्थी आणि ग्रामस्थांनी नीरा येथील छत्रपती शिवाजी चौकामध्ये उपस्थित राहून झेंडे दाखवून या सायकल स्वारांचं स्वागत केलं. नीरा येथील महात्मा गांधी विद्यालय, त्याचबरोबर सौ लीलावती रिखवलाल शाह कन्या विद्यालयातील विद्यार्थ्यांनी रस्त्याच्या दुतर्फा उभे राहून या सायकल स्वारांचं आणि स्पर्धकांचं मोठ्या उत्साहात स्वागत केलं. त्याचबरोबर नीराचे सरपंच तेजश्री काकडे, उपसरपंच राजेश काकडे आणि गावातील मान्यवरांनी देखील या सायकल स्पर्धेमध्ये सहभागी असलेल्या सायकल स्वारांचं मोठ्या उत्साहात स्वागत केलं.